तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपल्या विभागातील पहिलीच माती बंदरची शर्यत mahajane आहे. तर आपण आज थोड्याच वेळात तिथे पोहोचणार आहोत. हो, बंदरात पोहोचलेलो आहे आणि गाड्या चालू सुद्धा झाल्यात. बघू शकता इकडे पहिला गट धावून आलाय. इकडे मयूर पाटील सुद्धा आज आलेला आहे. तर मित्रांनो, पहिल्या गटामध्ये दुसरी बसलेली आहे गाडी. दादा नाव सांग.
पंकज भोईर.
गाव उमटे.
उमटे.
आपल्या वर्षाची सुरुवात एकदम गुलाल पडून झाली, तर कसं वाटतंय तुला? सुरुवात तुझी गु- अरे थांब रे, सुरुवात तुझी गुलालाने झाली तर कसं वाटतंय तुला? काय
मला खूप आनंद वाटतोय, कारण मला पहिल्यांदा गुलाल दिलेला आहे आमच्या बैलांनी. गेल्या वर्षी पहिली शर्यत आहे.
पहिलाच पहिली शर्यत होती का? अच्छा, अभिनंदन.
ह्या वर्षाची पहिली शर्यत.
नाव का सांग, बैलांची नाव सांग.
गुरु आणि
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, आपले मित्र स्वप्नीलची गाडी आहे. नाव तुझंच आहे?
नाही, आजोबांचा आहे.
काय नाव आहे?
शंकर बाळाराम घरत.
आणि गाव?
नवगाव.
नवगावची गाडी आहे, आठव्या गटामध्ये आहे आणि पहिली शर्यत आहे यांची यंदाची.
हो, यंदाची पहिली शर्यत आहे.
सभ्य तुला शुभेच्छा, ऑल The best.
धन्यवाद.
बैलांची नावं काय आहेत?
हौशा आणि तो हरण्या.
हौशा आणि हरण्या. आठव्या गटात आपण नंबर आल्यावर परत येऊ, भेटू.
शंभर टक्के.
हे सॉरी, ऑल the best.
धन्यवाद.
इकडे कान ए, आपले कलिंगड खातोय. कलिंगड खाण्याचा आनंद घेतोय. हे कलिंगडवाले काका आहेत. शंभरला दिला आम्हाला कलिंगड. घे. आणि एका मोठ्या क्रिकेट स्पर्धेचे उद्घ हे सॉरी आयोजन करते आलेले आहेत.
आपण लंडी तिकडं पाहिला आला.
तर मित्रांनो, युवराज मिनमिने सुरई यांची गाडी प्री क्वार्टरमध्ये किती तिसरी आलेली आहे. अभिनंदन. गाडीचे करते धरते सर्व नथुराम दादा, अभिनंदन. बैलांची नावं सांग दीदी.
युवा
युवा आणि वीरू. कितवा नंबर या वर्षातला? भाट आणि पुलणीला झाला का? सुरुवात झाली गुलालाची. अभिनंदन सगळ्यांचं, अभिनंदन. मित्रांनो, चौदाव्या गटामध्ये दुसरी बसलेली आहे. नाव तुझं?
तिसरी बसलेली आहे.
तिसरी.
हा, वादळ बंधू बेलोशी.
वादळ बंधू वेलोशी. आपला मित्र सारंग आहे, उत्कृष्ट क्रिकेटपटू आहे आणि आता बैलगाडीचा सुद्धा नाद लागलेला आहे. काय सांगशील तुला, पहिलाच नंबर भेटला तुला तर?
नाही, आज आमची दुसरी शर्यत आहे. आम्ही काशीदला हाकलली, तिथे पण तीन तिसरा क्रमांक आला आणि आज चौदा गटात होती गाडी, आज पण तिसरा क्रमांक आलेला आहे.
अच्छा, म्हणजे चा- तुमची सुरुवात गुलालाने झाली, आता कंटिन्यू गुलाल भेटत राहील तुम्हाला. अभिनंदन. बैलांची नाव काय?
अं, सोन्या आणि सुंदरे.
कॉंग्रॅच्युलेशन.
मित्रांनो, आजच्या महाजनेकरांनी आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे इक्बाल गोंडेकर ना? इक्बाल, हा
जैद इक्बाल गोंडेकर.
जैद इक्बाल गोंडेकर.
इक्बाल बाबा गोंडेकर.
तर अ, अभिनंदन प्रथमतः तुमचं.
काय नाही, काय नाही करत, काय नाही करत.
तर गेल्या वर्षी पण आपण खूप सारे फायनलचे नंबर मारलेले, गेल्या वर्षी पण फायनलचे नंबर मारलेले, आज सुरुवात पण फायनलनी झाली, तर कसं वाटतंय आज?
खूप मेहनत घेतली. गेल्या वर्षी थोडासा एक नंबर उतरा होता म्हणून एक बैल बदली करून दुसरा बैल हा
हा नवीन घेतला. आणि नाव काय? बकासूर. बकासूर आणि सुलतान. आणि बैलांची मेहनत करणारे काका आहेत. काय तुमचं अभिनंदन प्रथमतः. कसं वाटतंय, कसं वाटतंय आज तुमची मेहनतीचं फळ मिळतंय? तर तर अ, असेच तुम्हाला शुभेच्छा पुढील शर्यतीसाठी. मित्रांनो, प्रथम क्रमांकाची गाडी आली तर आपला मित्राचा निखिल ड्रायव्हर उत्तम गाडी हाकलतो. पुलनीला असू दे, रोडला, म्हणजे रोडला गाड्या होत नाही जमत, पण भाटाला आणि पुलनीला उत्तम असा गाडीवान आहे. तर काय सांगशील बैलांबद्दल?
चांगले पळाले.
आणि तू आता आम्हाला यांना शेटला प्रॉमिस कर की अशीच तू गाडी गुलालात कायम ठेवणार. अभिनंदन पुन्हा एकदा. अजून कोण आहेत? तर मित्रांनो, अनुज आशिष पाटील चौल ना, तर फायनलमध्ये द्वितीय क्रमांक आलेला, प्रथमतः अभिनंदन. तर कसं वाटतंय, अं, कारण सुरुवात आहे आपल्या कडील गाड्यांची आणि पहिलाच गुलाल एवढ्या मोठ्या शर्यतीचा, कसं वाटतंय? आणि बैलांची मेहनत कोण करतो? तर काय सांगशील, तुझी मेहनतीचं फल भेटलंय तुला, पार्टी जोरदार आज.
पार्टी बोकड आणलाय डायरेक्ट, अगोदर आणून ठेवलाय बोकड विकत.
बैलांची आम्हाला इन्व्हिटेशन आहे का? आम्हाला आम्हाला इन्व्हिटेशन,
हे लोक डायरेक्ट माला पेला घेऊन आले त्या अर्धी समजून.
त्यांना कॉन्फिडन्स होता. तर बैलांची नावं काय आहेत? बैलांची नावं काय आहेत?
मोरा आणि राजा.
मोरा आणि राजा. आणि गेल्या वर्षी सेमी मारलेली ना इथे त्यांनी. अभिनंदन. आणि असेच तुम्ही गुलालात राहा अशी अपेक्षा करतो. बोला एकदा naad एकच. पप्पू दादा गुंजाल यांची गाडी फायनलमध्ये तीस तीन नंबर बसले. तर अभिनंदन बाबा. एक अं, तुमचं वय किती आहे? जाम जुने जाणते ड्रायव्हर आहेत. आहे चव्वेचाळीस वर्ष वय आहे.
चव्वेचाळीस वर्ष,
काय सांगाल शर्यतीबद्दल कशी?
बासष्ट वय आहे, चव्वेचाळीस वर्ष गाडीवर बसतोय,
बासष्ट वर्ष वय आहे आणि चव्वेचाळीस वर्ष गाडी हाकलत आहेत. काय सांगाल शर्यतीबद्दल बैलांची?
शर्यतीबद्दल बैलांचा काहीच दोष नाही आहे. काही अडचणी, तांत्रिक अ- अडचणी आल्यामुळे काही वेळेला कमी जास्त होतं. ऐकलं, सुरुवात चांगली झाली, या या वर्षाची सुरुवात चांगली आहे आणि आणखीन प्रगती होईल.
पण सुरुवात चांगली झाली. कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना. Thank you.
Thank you.
इकडे एक माराव. हा मालक इथे उभा आहे बघा. दादा हात तर कर.
हे मालक मालक आहेत. अभिनंदन बाबा. मित्रांनो, आपल्या समोरची गाडी आहे सेमी फायनल मध्ये दुसरी बसली आहे. नाव काय?
परशुराम सखाराम थले.
परशुराम सकाना थले म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रातलं एक जुनं नाव आहे आणि त्यांनी त्यांच्या बाबांची परंपरा अविरत चालू ठेवलेली आहे. अभिनंदन दादा. बैलांची नावं सांगा.
मुंडा आणि टोक्या.
मुंडा आणि टोक्या. वर्षाची सर्वात गुलालन झाले तर काय सांगशील? मेहनत मेहनत कशी होती बैलांची आणि सुरुवात गुलालन झाली त्याबद्दल काय सांगशील? असेच तुम्ही गुलालात राहा अशी अपेक्षा करतो. आणि बोला एकदा नाद एकच. तर मित्रांनो, आपल्या समोरची गाडी आहे ती आठव्या गटामध्ये पहिली आलेली आहे. नाव काय? संतोष पाटील काकांची गाडी आहे. अभिनंदन काका. कसं वाटते, पहिलाच गुलाल आहे का वर्षातील सुरुवातच? अभिनंदन.
डबल जाऊन आली.
म्हणजे पर
तो पहिला बाद केला नंतर डबल केला, डबल आली.
अच्छा, म्हणजे डबल फेरा मारला तरी पहिली आली. वा छान. बैलांची नावं काय आहेत? हौशा आणि हरण्या. अभिनंदन सगळ्यांचं. बोला नाद एकच. तर मित्रांनो, राक्षीकर बंधू, गाव कुठला आपला?
नवखार
नवखार. रोहा ना?
नाही,
रोहा ना?
चनेरा.
चनेरा साईडहून गाडी आलेली बघा. सेमी फायनलमध्ये तीन नंबर आहे.
तीन नंबर.
अभिनंदन. आणि बैल आहे त्यांचे हिरो आणि हिरो आणि बाबू, म्हणजे बैल चेंज केलाय.
बाबू. चेंज केला.
तर कसं वाटतंय, सुरुवात आमच्याकडे तुम्ही गुलालाने केलीत आणि तुम्ही बोललात गेल्या वर्षी की तुमच्याकडे फायनल मारायचे आहे, तर कशी तयारी आहे त्यासाठी?
एक नंबर. हो, तयारी म्हणजे जोरदार आहे. आमदा गेल्या वर्षीपेक्षा भरपूर तयारी आहे.
ह्या इथे मिनटं द्यायला तुम्ही आले नाहीत, त्यामुळे कदाचित तुम्ही सेमीला टाकले.
नाही, मिनटं द्यायला काय माहिती आहे, इथं आम्हाला यावर टाईम नाही भेटत. आम्ही सध्या कामाचे माणसं, म्हणजे शेतीची कामं आहेत ना, मळण्या वगैरे करायला टाईम द्यायला हे नाही.
अच्छा अच्छा हां, तर अपेक्षा करतो की तुम्ही इकडे फायनल माराल, जसे रोहामध्ये तुम्ही फायनल मारता.
आम्ही बैलगाड्या शर्यत.
बोला एकदा नाद एकच. तर मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय? अनिल नाईक, चौल बेलाई, चौल गोलबादेवी. अभिनंदन पुन्हा एकदा. निखिल, तूच होता का ड्रायव्हर?
नाही, जितो होता, जितो. हा मेहनत घेतो बैलांची.
आणि बे बैलांसाठी खूप मेहनत घेणारा. नाव काय तुझं?
शुभम म्हात्रे.
शुभम म्हात्रे. आज कसं वाटतंय, कारण आपल्याकडे शर्यतीनं आजच सुरुवात झाली आणि तुझी मेहनतीचं फल तुला मिळालं. अभिनंदन. आणि अशीच मेहनत कर आणि गाडी आपली फायनलपर्यंत पोहोचव.
जितना जितना.
अभिनंदन. मित्रांनो, पुन्हा एकदा चौलचीच गाडी आहे, क्वार्टर फायनलमध्ये दुसरी आलेली आहे. नाव काय? हर्षली. गाडीचं नाव काय होतं? वरुण पिळणकर. तर अभिनंदन. आणि बैलांची नाव काय बोललास? हर्ष आणि हौशा. तर कसं वाटते तुला?
आणि विशेष म्हणजे बघा, एका चाकावर गाडी आलेली आहे दोन दोन नंबरला. आणि आजच्या शर्यतीमध्ये जास्त नंबर चौल साईडलाच गेलेत आहेत. तर अभिनंदन तुमचं आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर नवव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी, नाव काय
मुनाफ शाह.
गाडी मालकाचं? गाडी अच्छा, गाव कुठला?
नाही, गाडी मालक तुषार पाबरेकर. मांडला.
मांडला. अभिनंदन.
Thank you.
मुरुडवरून आले, तुम्हाला चांगला गुलाल भेटला. असेच आमच्याकडे येत राहा आणि गुलाल घेऊन जा. आणि बैलांची नावं काय?
हौशा, राजा.
हौशा आणि राजा. तुमच्या बोलण्यात जरा एनर्जी पाहिजे. नंबर आला हां, तर नंबर पहिलाच भेटला, तुम्ही बोलता असं मंद सारखं, जरा जोर लावा ना.
हा हौशा आहे आपला, हा राजा आहे आपला. तिसरा नंबर भेटला आम्हाला, अभिनंदन झाला.
हां, आणि ड्रायव्हर कोण होतं?
पहिल्यानंतर एक पहिला नंबर करायची हे करू.
भेटेल भेटेल. अभिनंदन आणि शुभेच्छा पुढील शर्यतीसाठी.
गाडीत बसतो, नको जाऊन दे.
तर मित्रांनो, तेराव्या गटामध्ये अभिची गाडी पहिली बस. नाव कोणतं होतं तुझं?
वेदश्री किशोर वाडे.
वेदश्री किशोर वाडे. दादा अभिनंदन. हो हो हो.
धन्यवाद.
तर कसं वाटते सुरुवात गुलालाने झाली
खूप छान वाटतोय, कारण आज हा बैल तर पहिल्यांदाच हाकलला आम्ही, गेल्या वर्षीच घेतला कर्नाटक एंडिंगला, आणि आज पहिलीच रे फेरा आहे त्याचा, म्हणजे डायरेक्ट तेराव्या गटात थ्री क्वार्टरचा खालचा गट.
आणि डायरेक्ट तेराव्या गटामध्ये नंबर. चांगले आहे आणि प्रगती चांगली आहे तुझी. आणि आम्हाला पुन्हा एकदा तुझी गाडी फायनलला बघायची आहे.
नक्कीच.
नाव काय बैलांचे? अक्षय, नाव सांग.
गुड्ड्या आणि चिमण्या.
गुड्ड्या आणि चिमण्या. अक्षय आहे. अक्षय पण बैलांसाठी खूप मेहनत घेत असतो आणि तुम्हाला हा प्रत्येक शर्यतीमध्ये दिसेल आपल्याला. आणि अभि होता ड्रायव्हर. अभि काय सांगशील, कसे धावले बैल आज?
नाही बैल धन्यवाद, बैल चांगले धावले आता, म्हणजे
पहिलाच फेरा होता, कसा वाटला आणि त्याचं फ्युचर कसं आहे, काय सांगशील?
पहिला वेळ चांगला धावला बैल. नाही, शंभर टक्के पुढचा फ्युचर आम्ही फायनल धावणार त्याच्यावर.
तुम्हाला शुभेच्छा, फायनलला नक्की आम्ही बघायला आवडेल. बोला एकदा, naad ekach bailgadi sharyat. मित्रांनो, रुपेश शिंदे आपला मित्र आहे. तर कितल्या कुठल्या गटात नंबर आला? पाचव्या गटात दुसरी आलेली आहे आणि वर्षाची सुरुवात खूप छान झाली आहे, गुलाल पडून झालेली आहे. सांग कसं वाटतंय आता? आणि स्वतः चालक मालक आहे, स्वतः मालक आणि ड्रायव्हर बसलेला. अभिनंदन. नाव काय बैलांची?
एकाचं भाजी, त्याचं मथुर.
बाजी आणि मथुर. या सगळे उसरकर या.
बक्षीस घेऊन ये.
या मालक आले, मालक आले. तिथे मध्ये उभे राहा. बैलांचे मालक आले, रुपेशचे पप्पा. अभिनंदन काका. आणि वर्षभर दमसट गुलाल भेटले पाहिजे आपल्याला, पंचवीस तीस गुलाल घेतले पाहिजे यंदा. शुभेच्छा तुम्हाला. बोला नाद एकच. दुसऱ्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी. बाबा नाव काय? गाव कुठला? अन्वी सतीश नागवेकर, सचिन नागवेकर. गाव कुठला? वनवली. अरे आमच्या बाजूच आहे. अभिनंदन. बैलांचे नाव सांग. तर कसं वाटते सुरुवात तुमची मस्त गुलालाने झालेली आहे. अपेक्षा होती आज गुलालाची, तर म्हणजे तुमची मेहनत फळाला आली.
अभिनंदन. नाव काय दादा तुझं?
धीरज नागवेकर.
धीरज नागवेकर. आणि असाच गुलालात राहा, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
अकराव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी. दादा नाव काय?
मयूर मनोहर घरत, देवघर.
मयूर घरत देवघर. तर मित्रांनो एक विशेष म्हणजे स्वतःहून बोलला की मला मुलाखत द्यायची आहे, कारण बाकी जे असतात ते गाडीवर तर जोरदार असतात पण कॅमेरासमोर बोलायला लागतात. तर काय सांगशील दादा, पहिली शर्यत आणि तुला गुलाल भेटला तर?
हा आमचा घरचा बैल होता, यंदा हा नवीन खरेदी केली आम्ही, पण चांगला बैल आहे. बघूयात आज पुढे अजून किती आम्हाला हे देतोय.
नाही म्हणजे आ- तुझ्या आजच्या अनुभवानुसार काय वाटते, बैल किती चालेल?
चांगला चांगला बैल, दोन्ही बैल चांगले.
म्हणजे
आम्हाला वाटलेलं की सहाव्या सातव्या गटात असेल, पण डायरेक्ट अकराव्या गटात बोलू चला बघूया हाकलून काय होते.
नाही नाही लावली ती लावली, हा घाबरायचं नाही. आम- बैल जर आपले असेल त्या तोडीचे तर नक्कीच नंबरला येतील.
नाही, चांगला आहे.
आणि पुढील शर्यतीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव काय बैलांची?
ह्याचा बायजा आणि हा मुरली.
बैजा आणि मुरली. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तर मित्रांनो अतुल शिंदे क्वार्टर फायनलमध्ये तिसरी बसलेले, प्रथमतः अभिनंदन. वर्षातला पहिलाच गुलाल असेल ना?
धन्यवाद. पहिला
आपण दोन वेळा पुलनीला ट्राय केली नाही, एक वेळा केली ना? काशीदला ट्राय केलेली तेव्हा बैल वेगळा होता आणि हा त्याचा आवडता बैल हिरा त्याने आज काढला. खूप दिवसांनी म्हणजे वर्षांनी काढला असेल ना?
त्याने टॅटू पण काढले तो पण.
हां, टॅटू दाखव. हा बघा, हा हा त्याचा आवडता बैल आहे हिरा, त्याने आज वर्षांनी त्याला काढला आणि त्याने त्याला अपेक्षेप्रमाणे साथ दिली. काय म्हणशील?
काय माहिती, हा खूप आनंद झाला. एक वर्षाने पूर्ण एक वर्षाने गुलाल दिलाय आज त्यांनी.
आणि तो तुझा आवडता बैल आहे आणि ह्याची सुद्धा जोड असते, आज हाकलली नाही काय?
नाही, अजून नाही, नवीन आहे.
ह्याचा सुद्धा नवीन जोड तुम्हाला बघायला भेटेल.
पुढच्या पंधरा नक्की असत.
तर अं, शुभेच्छा अतुल तुला आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि असेच गुलालात राहा आणि असेच आम्हाला मुलाखत देत राहा आणि कॅमेऱ्यामध्ये बोलायला लाजू नको.
नक्की शंभर टक्के. हो.
बोला naad ekach
bailgadi sharyat.
ए अतुल, बंदराबद्दल काय सांगशील? बंदर कसं होतं
बंदर मस्त आहे, चांगला आहे. फक्त त्याच्या खांबावर जरा फिरायला गडबड होते, बाकी काय नाही. एक गाडी खांबावर दोन गाड्या फिरत नाही.
आणि नवीन बैलांसाठी योग्य आहे का बंदर?
आहे ठीक आहे, काय हे नाही.
ठीक आहे, चल पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन तुला.
धन्यवाद.